Geo Marathi, ते धडक ते धडक.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास व्हावा श्वास आता, अवशालीस हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, झुगारून दे साऱ्या चिंता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, खानापूर आटपाडी मतदारसंघातील धडाकेबाज नेते तसेच विसापूर सर्कलचे किंग मेकर माननीय डॉक्टर प्रताप नाना पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दीपक पाटील, माजी चेअरमन, विकास सोसायटी शिरगाव, माननीय जयंत पाटील, माननीय दिनकर मोरे, तसेच शिरगाव ग्रामपंचायत शिरगाव सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य तसेच समस्त ग्रामस्थ आणि विकास society Shirgaon chairman, vice chairman, सर्व संचालक आणि सभासद. तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तासगाव बस स्टँड समोरच ST बस आणि दुचाकीचा मोठा अपघात झालाय. अपघातानंतर दुचाकीवरील नवरा बायको आणि दोन मुले थेट बसच्या पुढील चाकासमोरच कोसळलेत. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या थरारक अपघातानंतर देखील दुचाकीवरील चौघे जण सुखरूप बचावलेत. या थरारक अपघाताची संपूर्ण तासगाव तालुक्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आज गुरुवारी तासगाव बोरिवली ही बस तासगाव बसस्थानकातून बाहेर पडत मुख्य चौकात आली. यावेळी विट्याकडून आलेल्या आनंदा मतकरी यांची दुचाकी आणि बस यांच्यात जोराची धडक झाली. अपघातानंतर दुचाकीवरील पती पत्नी आणि दोन मुले असे चौघेही थेट ST बसच्या पुढील चाकाखाली गेले. मात्र प्रसंगावधान राखत चालकाने ST बस जागेवरच थांबवल्याने दुचाकीवरील चौघेही सुदैवाने बचावले आहेत. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या अपघातानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले.
या अपघातात दुचाकीवरील आनंदा मतकरी, पत्नी स्वप्नाली मतकरी व मुलगी स्वरा मतकरी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघात होण्यापूर्वी बस स्थानक चौकात कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी या वाहनांना थांबवण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र या सूचनांना फाट्यावर मारत वाहन चालकांनी तसेच गाड्या पुढे रेटल्याने अपघात घडल्याचे परिसरातून बोलले जात आहे. या अपघातात जखमी झालेल्या आनंदा मतकरी यांच्या कुटुंबाने थेट पोलीस ठाणे गाठून सदर अपघाताची माहिती तासगाव पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांच्या सल्ल्याने जखमींनी उपचारासाठी तासगाव ग्रामीण रुग्णालय गाठले. स्थानक प्रमुख संजय माने व योगेश वाठारकर अपघातानंतर जखमींच्या मदतीला धावून आले होते. ST bus आणि दुचाकीच्या अपघातानंतर पती पत्नीसह चौघेजण बसच्या चाकाखाली पडले. मात्र केवळ दैव बलवत्तर असल्यामुळेच त्यांना कोणतीही हानी झाली नाही. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.